नमस्कार, आज आपण आलेलो आहे चैतन्य हास्य क्लबमध्ये हास्य प्रकार बघायला. तर जिजामाता उद्यानमध्ये हा हास्य क्लब जवळजवळ 25 वर्ष झाले चालू आहे आणि आपण आज त्यांचे हास्य प्रकार पाहणार आहोत.
4, 5, 6, 7, 4, 5, 6, 7,
नको औषध नको गोळ्या,
हसत हसत वाजवा टाळ्या.
नको औषध नको गोळ्या,
हसत हसत वाजवा टाळ्या.
हो हो हा हा हा, हो हो हा हा हा.
हास्य संघ की क्या पहचान,
स्वस्थ सुखी हिंदुस्तान.
हास्य संघ की क्या पहचान,
स्वस्थ सुखी हिंदुस्तान. हो हो हा हा हा, हो हो हा हा हा, हो हो हा हा हा.
मुखडा ठेवा हसरा,
दुःख सारे विसरा. मुखडा ठेवा हसरा, दुःख सारे विसरा. हो हो हा हा हा,
हो हो हा हा हा, हो हो हा हा हा. 10, 11, 12, 13, 14,
कमी खा तू साखर रवा मैदा.
11, 12, 13, 14,
कमी खा तू साखर रवा मैदा.
हो हो
हा हा हा, हो हो हा हा हा, हो हो हा हा हा, हो हो हा हा हा, हो हो हा हा हा, हो हो हा हा हा, हो हो हा हा हा, हो हो हा हा हा, हो हो.
Welcome हास्य हे. नवीन आलेला कोणी मेंबर असेल तर त्याचं welcome हास्य केलं जातं. हे फाउंटन हास्य आहे, कारंजासारखं करून वरती पाणी उडतंय बघा. आता बाराखडी चालू आहे. आता हे फुगा फुगवणं चालू आहे बघा. ह्याच्यामुळे गालाचा व्यायाम होतो, हृदयाचाही व्यायाम होतो. हसा की. काय काव काव चिव चिव चालू आहे. ह्याने हाताचा व्यायाम होतो, गुडघ्याचा व्यायाम होतो आणि शिवाय हृदयाचाही व्यायाम होतो, कारण जोरजोरात हसलं जातं. हे बघा, हे स्प्रिंग डॉल आहे. ह्यानी मानेचे व्यायाम, संपूर्ण शरीराला व्यायाम होतोय.
हे बघा, कांदे पोहे खातायत आणि भरपूर हसणार आहेत पाठीमागून. छान सर्वांगाला व्यायाम होतो ह्याच्यामुळे. हास्य प्रकारामध्ये विविध प्रकारचे व्यायामही होतात आणि हसणंही होतंय. पोट धरून हसायला लागलेले आहेत. तुम्ही पण हसा बरं का ह्यांच्याबरोबर. सगळेजण पोट धरून हसतायत आणि तुम्ही ह्यांच्याबरोबर हसणार आहात. जो हसणार नाही तोच वेगळा म्हणावा लागेल. इतकंच हसणं बघून हसलंच पाहिजे. निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि पुढारी लोक मत मागायला आलेले आहेत हसत हसत. मत द्या बरं का सगळ्यांना. अगदी डमरू हास्य आहे. सोमवार आहे, शंकराचा दिवस आहे, डमरू तर वाजलाच पाहिजे नाही का, त्यामुळे डमरू हास्य चालू आहे. मारुती हास्य आहे बघा, ह्याच्यामुळे गालाचा व्यायाम होतो आणि एक मिनिट श्वास रोखून धरला जातो. पडघम हास्य आहे, ह्याच्यामध्ये बघा पूर्ण भरपूर व्यायाम होतो आणि हा हा असा उच्चार केल्यामुळे श्वासाचाही व्यायाम होतो. सगळी ऊर्जा बाहेर पडती आहे. लस्सी हास्य चालू आहे. दोन्ही हातामध्ये ग्लास आहेत आणि ग्लास एकमेकात ओततायत आणि ते लस्सी घुसळून आता लस्सी पिणार आहेत.
लस्सी घुसळताय.
लस्सी घुसळणं चालू आहे आणि जोरजोरात हसून ती लस्सी पिणार आहेत.
अजून एकदा.
आता लस्सी घुसळून झालेली आहे आणि ताक करणं चालू आहे. पूर्वीच्या बायका उभं राहून ताक करायच्या जोरजोरात घुसळून रवीने, तसं ताक करण्याचे ॲक्शन आहे. आणि हा हा केल्यामुळं शरीरातली ऊर्जा पूर्ण बाहेर पडत आहे आणि ताक करणं चालू आहे. लोणी आलेलं आहे, लोणी ओरपलेलं आहे त्यांनी.
हरिओम हरिओम हरिओम
असे हे हास्य प्रकार तुम्हाला कसे वाटले ते जरूर कळवा. आणि इथे कायम जिजामाता उद्यानमध्ये चालू असतो योगा, तर ज्यांना कोणाला योगाला यायचं असेल त्यांनी जरूर या. तुमचं इथे स्वागतच आहे. कोणत्याही प्रकारची फी वगैरे काहीही नाही, फक्त या एवढंच आहे. धन्यवाद.
तुझा घे की सेल्फी घे की.
हास्य योगाचे सगळे मेंबर आहेत हे. धन्यवाद. नको.